श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1794व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण दशमी, सोमवार दिनांक 24 मार्च 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज दिनांक 18/6/1994, बैठक क्रमांक 173, भाग 26वा. आजच्या या हितगुजाच्या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, तुम्ही येथे दर्शनाला आल्यावर येथील शक्तीच्या प्रभावाने तुमच्या विचारात, मनावर, वृत्तीमध्ये फरक हा घडत असतोच व तो मला समजून येत असतो. परंतु तो तुमच्यातील फरक तुम्ही समजणे खूप आवश्यक आहे. काही व्यक्तींमध्ये हा फरक खूपच हळूहळू घडत असतो. याचे कारणही त्या व्यक्तीला कळणे जरुरीचे आहे. मी येथे येणाऱ्या बहुतेक भक्तांची चौकशी करत असतो, परंतु खूप भक्त मी चौकशी करूनही उत्तरे देत नाहीत. तुम्हाला अशा या सहवासाचा, संपर्काचा लाभ घेणे आता अगदीच गरजेचे झाले आहे. तुमचे भक्तिभाव वाढले आहेत हे तुमच्याकडून मला ऐकायला मिळाल्यावर मला खूप आनंद होत असतो. परंतु तुमच्यात पडलेला फरक हा बाहेर इतरांनाही जाणवला पाहिजे व त्यामुळे बाहेरच्या व्यक्तींनाही येथे येऊन या चरणांचे दर्शन घेण्याची ओढ लागली पाहिजे. वारकरी पंथात आपण नवीन नवीन वारकरी तसेच बापाच्या नंतर त्यांची मुले व पुढे त्यांची मुले अशी वारकरी मंडळी एकमेकांचे पाहूनच शिकत असतात व पंढरपूरला वर्षातून एकदा पांडुरंगाच्या दर्शनाला जात असतात. हे सर्व त्या ईश्वरी शक्तीच्या प्रभावाने घडत असते. हा जो फरक त्या ईश्वरी शक्तीच्या प्रभावानेच घडत असतो तो फार महत्त्वाचा आहे. आपण आता सत्संगाची मंडळे निरनिराळ्या गावी स्थापन केली आहेत. आपल्याकडे जे मुख्यतः वेद संवर्धनाचे कार्य आले आहे ते मला तुम्हा सर्व भक्तांकडूनच करून घ्यायचे आहे. इथे भगवंताचे अधिष्ठान असल्यानेच सतत भक्त दर्शनाला येत असतात व त्यांची आता संख्याही खूप आता वाढत चालली आहे. तुमच्या सर्व सत्संग मंडळाच्या सभासदांची संख्याही आता वाढत चाललेली आहे हे तुमच्या लक्षात आले असेल. याच्या मागे भगवंताची शक्तीच असल्याचे दिसून येत आहे. हे देवस्थान आमचे आहे हे लक्षात ठेवून आता कार्याला लागा.
अदृश्य असलेली ती भगवंताची शक्ती तुम्हा सर्वांच्याकडून कार्य करून घेतच असते. तुम्ही कोणी कार्य केले नाही अथवा सेवा केली नाही म्हणून नाश होतो असे कधीही घडत नसते. जे कोणी या शक्तीच्या सहवासात येऊन राहतात, सेवा करतात, त्या सर्वांचा प्रपंच सुखात चाललेला आहे. प्रत्येकाला येथे आल्यावर समाधान प्राप्त झालेले आहे. येथे येणाऱ्या एका व्यक्तीमुळे त्या व्यक्तीच्या सहवासात येणारी घरीदारी अशी निदान 100 माणसे सुखी होत असतात. येथील नगरमधील भक्त गावात खूप करमणुकीची ठिकाणे असूनही तिकडे न जाता सकाळ संध्याकाळ दर्शनाला येत असतात. यालाच गुरुदर्शनाचा परिणाम म्हणतात. सर्व जीवांना सुख हे भगवंतापासूनच लाभत असते, म्हणून त्याची प्रथम सेवा करा. येथे आलेल्या अनंत जीवांना त्याचा लाभ झालेलाच आहे. पुण्य म्हणजे दुःखितांना जवळ करणे व त्यांची सेवा करणे. गुरु जर योग्य अधिकारी लाभले तर त्यांच्या सहवासात येणाऱ्या सर्व भक्तांच्या वृत्तीत फरक पडतच असतो. गर्व अभिमान सर्व गळून पडतो. तुमचे सर्व प्रश्न आपोआप सुटत जातात. त्यामुळे तुमच्या चिंता नाहीशा होतात. स्वतंत्र विचार करण्याची गरजच पडत नाही. हे कार्य भगवंताचेच असल्याने ते सर्व आपल्याकडून करून घेणार आहेतच. त्यासाठी सतत माझे नवीन नवीन माणसे शोधून त्यांना कार्याला लावणे चालूच असते. तुम्ही सर्व जेवढी तत्परता या कार्यात दाखवाल तेवढी शक्ती तुम्हाला मिळेल. परंतु ही शक्ती सतत कार्यरत राहणेही आवश्यक आहे. इलेक्ट्रिकच्या लाईटसारखेच हे असते. जर लाईट हवा असेल तर बटन दाबल्याबरोबर तो लागण्यासाठी वीज प्रवाह सतत चालू राहावाच लागतो. तसेच हे सेवेचे आहे. तुम्ही जेवढी भक्ती कराल तसा अनुभव प्रत्येकाला येईलच. तसेच हे कार्य करण्याची संधीही मिळेल. तुम्ही आता सर्वांनी अतीव पक्व व्हा. श्रद्धा जपा. टीकाकारांकडे लक्ष देऊ नका. तुमच्या प्रश्नांना उत्तरे आपोआप मिळत राहतील. वेदांचे कार्य करून घ्यायचे आहे एवढ्या एका शब्दावर हे कार्य एवढे घडत आले आहे व पुढेही घडत राहणार आहे. तेजाचा एक कण त्या शक्तीने दिलेला आहे. आपण आता पुढले 99 कण वाढवायचे आहेत. त्यासाठी प्रयत्न वाढणेही गरजेचे आहे. पुढील काळात जे येथे भव्य मंदिर व इतर परिसर बांधला जाणार आहे त्याला 5-6 कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. तुम्ही सर्व सुशिक्षित आहात, तेव्हा सतत तेच तेच देणग्या गोळा करण्यासंबंधी आता सांगायची गरज नाही. प्रत्येकाने धर्मार्थ भिक्षा मागायला बाहेर पडाच. प्रयत्न केल्यावर उद्दिष्ट पूर्ण होईलच. त्यासाठी प्रथम प्रत्येकाने उद्दिष्ट ठरवा व कार्याला सुरुवात करा. गुरूंच्या कार्यासाठी निर्लज्ज बनायला काहीही हरकत नाही.
गुरु शिष्यांचे नाते गुरु संतुष्ट झाल्यावरच पूर्ण होत असते. तुमच्या भाग्याने हे गुरु फार थोर व योग्य भेटल्याने तुम्हाला त्यांना पैसा अडका अर्पण करण्याची गरज नाही. त्यांना संतुष्ट करण्यासाठी कार्य करायला लागा. तुमच्या कार्यानेच हे केवळ संतुष्ट होतील. आता पुढील योजना लवकर पूर्ण होणे आवश्यक आहे. तुमच्या सर्वांचा देह रक्तमांसाचा बनला असल्यामुळे या शरीराला सतत गोष्टी समजावून शिकवाव्याच लागतात. घराच्या बाहेर जेव्हा तुम्ही या कार्यासाठी पडाल तेव्हा तुम्हाला येथील कार्याची सर्व माहिती असणे आवश्यक आहे. ती माहिती तुम्हाला अनेक प्रकारच्या लोकांसमोर प्रगट करताही आली पाहिजे. यासाठी प्रत्येकाने धैर्याने सुरुवात करा. या कार्याचा अभिमान बाळगा. तुम्हाला सगळ्या ठिकाणी देणग्या मिळतीलच असे समजू नका. तुम्ही देणग्या गोळा करताना देणगी मिळाली तर आनंदच माना, पण एखाद्या ठिकाणी देणगी मिळाली नाही अथवा कमी मिळाली तर वाईट वाटून घेऊ नका. परंतु कार्य सतत पुढे चालू ठेवा. त्यामुळे एकीकडे आपल्या कार्याचा प्रचारही होत राहील. आपल्या या कार्यासाठी परदेशातून पैसा येतो असेही समाजात कोणाला उगीचच वाटता कामा नये. येथे पुढील भविष्यात जे मोठे श्री दत्तात्रय मंदिर बांधले जाईल ते केवळ मंदिर म्हणून बांधायचे नसून या व्यक्तीची चिरंतन स्मृती उभी करायची आहे. या स्मृतीला शरण जाणाऱ्यांना यशप्राप्ती होईल. आत्ताच्या काळातही चरित्र हे घडतच आहे. अनुभव, दर्शन, मार्गदर्शन सर्वांना मिळतेच आहे. सर्व मानव समाजाला या दर्शनापासून लाभ होणार आहे. माझा व्याप फार मोठा आहे, त्यामुळे तो तुम्हाला सर्व दिसत नाही. एकाच वेळी समोरचा व बाहेरगावचा व्याप सांभाळावा लागतो. घराघरातून फोटोपाशी प्रार्थना, अर्जवे चालू असतात. भक्तांची जशी भक्ती, प्रेम, अनन्य भाव असतील तशा त्यांच्या इच्छा, मागण्या पुऱ्या कराव्या लागतात. तुम्ही भाग्यवान असल्यानेच तुम्हाला माझ्याशी एवढे बोलता येते, समोर बसता येते. खरे पाहता आमच्यासारख्या व्यक्तींना एकांतात अंधारात बसायला आवडते. सर्वांच्यापासून दूर राहून सर्व व्यवहार आलेल्या गेलेल्यांशी शिष्यांकडूनच चालविला जात असतो. हा काळ आता फार राहिलेला नाही. आधीच्या काळातील सर्व अशा व्यक्तींचे कार्य याच पद्धतीचे होते. श्री टेंबेस्वामींना जेव्हा श्री गुळवणी महाराज भेटायला गेले तेव्हा श्री टेंबेस्वामी नदीवर आंघोळीला गेले होते. श्री टेंबेस्वामींनी त्यांना पाहिल्यावर तिथून निघून जाण्यास सांगितले व त्यांचे चित्र डोळ्यासमोर ठेवण्यास सांगितले. श्री गुळवणी महाराज हे थोर होते. त्यांनाही तेवढ्या दर्शनात जो लाभ व्हायला पाहिजे तो झालाच. पुढे त्यांनी त्यांचे कार्यही चालू केले, परंतु श्री टेंबेस्वामींनीही त्यांना समाधीस्थ झाले तरी परत दर्शन दिले नाही. तुम्ही मात्र हा माझ्या दर्शनाचा जो लाभ मिळत आहे त्याचा उपयोग तुमचा उद्धार करून घेण्यासाठीच घ्या. माझे आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहेतच. श्री गुरुदेव दत्त.